नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण Restaurant style pav bhaji घरीच बनवणार आहोत. सध्या पावभाजीला लागणाऱ्या सर्वच भाज्या मार्केटमध्ये अगदी भरपूर प्रमाणात मिळत आहेत. मग अशा सीझनमध्ये पावभाजी ही झालीच पाहिजे. तुम्हालाही अशा पद्धतीने हॉटेलमध्ये मिळते तशी चमचमीत पावभाजी घरीच बनवायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग चमचमीत अशी पावभाजी बनवायला सुरुवात करूयात. भाजीसाठी मी इथे भाज्या चिरून घेतल्या आहेत. अर्धा किलो बटाट्याची साल काढून त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. पाव किलो फ्लावरचे तुकडे केले आहेत. एक बीट घेतला आहे आणि हिरवे वाटाणे घेतले आहेत. हे वाटाणे मी फ्रीजमध्ये स्टोअर केलेले वापरलेले आहेत. सुरुवातीला आपण भाज्या शिजायला टाकणार आहोत. अगदी अर्धा चमचा इथे मी तेल टाकलं आहे. फार जास्त तेल आपण सुरुवातीला टाकलेलं नाही. तेलामध्ये थोडे जिरे टाकून घेतले आहेत. आपण भाज्या शिजवून घेणार आहोत. पावभाजीसाठी भाज्या शिजवताना त्या अशा प्रकारे शिजवल्या तर त्यांची चव दुपटीने वाढते. तेलातच थोडी हळद टाकून घेतली आहे. आता यामध्ये आपण सर्व भाज्या टाकणार आहोत. वाटाणे टाकले आहेत, फ्लावर, बटाटे टाकून घेतले आहेत. सुरुवातीला आपण अर्धा ते एक मिनटं हे तेलावरच परतवून घेणार आहोत. पावभाजीची भाजी शिजवताना भाज्या नुसत्या पाण्यात न शिजवता अशा प्रकारे तेलावर थोड्या परतवून शिजून बघा, मग भाजीची चव अगदी मस्त येते. आपल्या भाज्या तेलावर परतल्या गेल्या आहेत. त्यामध्ये आता आपण बीट टाकून घेऊ. बीट टाकल्यामुळे भाजीचा रंग अगदी बाहेर भाजी मिळते तसा येतो. इथे एक मध्यम आकाराचं बीट मी साल काढून त्याच्या मोठ्या फोडी करून घेतल्या आहेत. यामध्ये आता आपण एक ग्लास पाणी टाकणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये इथे मी एक सिमला मिरची भाजी शिजवतानाही वापरलेली आहे, बाकीची मी नंतर टाकणार आहे. दोन्हीही प्रकारे आपण इथे सिमला मिरची वापरणार आहोत. कुकरचं झाकण लावून आपण आता दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्या भाज्या अगदी व्यवस्थित शिजतील. इथे आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या होऊन आपण वाफ काढून घेतलेली आहे. भाज्या अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहे. आता आपण त्या मॅश करून घेणार आहोत. अशा पद्धतीने भाजी कुकरला लावल्यावर अगदी झटपट तयार होते. आता आपण भाजी बनवून घेऊयात. एका मोठ्या कढईमध्ये तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आणि बटर दोन्हीही आपण यामध्ये वापरणार आहोत, कारण नुसतं बटर वापरल्यावर बटर लवकर जळतं, त्यामुळे सुरुवातीला तेल टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये चार चमचे बटर घेतलं आहे.
दोघीही वापरल्यामुळे भाजीला चव अगदी मस्त येते आणि बटरही जळत नाही. थोडे जिरे टाकून घेतले आहेत. तीन कांदे मी अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. भरपूर कांदा आपल्याला पावभाजीसाठी वापरायचा आहे. कांदा लवकर परतण्यासाठी आपण त्यामध्ये थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. एक ते दीड मिनटं आपल्याला कांदा मस्त परतवून घ्यायचा आहे. कांदा आता मऊ झालेला आहे. त्यामध्ये दीड चमचा आलं आणि लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट आपल्याला कांदा जरा परतल्यावरच टाकायची आहे. सुरुवातीला जर तेलामध्ये टाकली तर मग ती लवकर जळते आणि पावभाजीची चव बिघडते. त्यामुळे कांदा परतल्यावर आपण आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे व तीही आपण परतवून घेतलेली आहे व्यवस्थित. त्याचा कच्चेपणा पूर्ण काढून टाकलेला आहे. आता यामध्ये आपण दोन सिमला मिरची अगदी बारीक चिरून टाकलेल्या आहेत. अशा पद्धतीने तेलावर परतवून सिमला मिरची वापरली तर तिची चव वेगळी येते व वाफवलेल्या सिमला मिरचीची चव वेगळी येते. त्यामुळे आपण दोन्हीही प्रकारे इथे सिमला मिरची वापरलेले आहेत. आता झाकण ठेवून आपण हे शिजवून घेणार आहोत. एक ते दीड मिनिटांनी झाकण उघडलं आहे. पावभाजीमध्ये अर्धा चमचा मी कसुरी मेथीही टाकून घेतलेली आहे. त्यामुळे पावभाजीची चव अगदी बाहेर मिळते तशी येते. पुन्हा झाकण ठेवून आपण सिमला मिरची मऊ होईपर्यंत शिजवून घेऊ. आता आपली शिमला मिरची अगदी व्यवस्थित शिजलेली आहे, छान मऊ झालेली आहे. यामध्ये आता मी दोन मोठे चमचे पावभाजी मसाला टाकलेला आहे. कश्मीरी लाल तिखट एक चमचा टाकलेला आहे व एक चमचा आपलं नेहमी वापरतो ते लाल तिखट टाकलेलं आहे. कश्मीरी लाल तिखट वापरल्यामुळेही पावभाजीचा रंग मस्त येणार आहे. तिखट व पावभाजी मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाजीसाठी घेऊ शकतात. इथे टोमॅटोही मी चॉपरमध्ये बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे तो अगदी लवकर शिजेल. सर्व आपण व्यवस्थित कालवून घेतलेला आहे. मसाले जळायला नको त्यामुळे थोडं पाणी टाकून आपल्याला पुन्हा हे झाकण ठेवून वाफेवर शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले छान एकजीव होतील.
एक मिनिट आपण वाफ काढून घेतलेली आहे. आपले मसाले आता एकजीव झालेले आहेत. बटरमुळे वास अगदी मस्त येतो आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे. आता यामध्ये आपण सर्व भाज्या टाकून घेणार आहोत. भाज्या अगदी व्यवस्थित आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. इथे भाजी जरा घट्ट वाटते आहे, त्यामुळे आपण थोडं पाणी टाकून घेणार आहोत. थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण आपल्याला पुन्हा भाजीला दोन ते तीन मिनटं कमी गॅसवर राहू द्यायची आहे, म्हणजे संपूर्ण भाज्या एकजीव होतील आणि पावभाजीची चव वाढेल. पावभाजीमध्ये वापरल्या जाणाऱ्या सर्व भाज्या यानंतर घट्ट होत जातात, त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पावभाजी अगदी व्यवस्थित होते. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. भाज्या शिजवतानाही आपण मीठ वापरलेलं आहे, त्या अंदाजाने आपण इथे मीठ टाकायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. दोन ते तीन मिनटं ही भाजी आपण गॅसवर व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे. आपली पावभाजी इथे तयार झालेली आहे. भाजीबरोबर खायला आता आपल्याला मसाला पाव बनवून घ्यायचे आहेत. तव्यावर मी एक चमचा बटर टाकून घेतलेला आहे. यावर आता आपल्याला पाव गरम करून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण थोडासा पावभाजी मसाला टाकून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडी पावभाजीही यामध्ये टाकू शकतात. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे बटरवर. पाव आपल्याला मधून चिरून आता ह्या बटरवर गरम करून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. पाव फार जास्त कडक करायचे नाहीत, तर फक्त जरा वेळ त्याला गरम करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण तव्यावर पाव दोन्हीही बाजूंनी गरम करून घेऊ. दुसऱ्याही बाजूने थोडं बटर सोडायचं आहे. थोडा वेळ आपण हे पाव फक्त तव्यावर गरम केलेले आहेत, फार जास्त याला गरम केलेले नाहीत. इथे आपले मसाला पावही तयार झालेले आहेत.
आपण आता मसाला पाव काढून घेऊयात. अशाच पद्धतीने पावभाजीसोबत आपल्याला पाव गरम करून घ्यायचे आहेत. मऊ आणि लुसलुशीत मसाला पाव आपले तयार झालेले आहेत. आता आपण ते पावभाजीसोबत सर्व करून घेऊयात. इथे आपली Restaurant style pav bhaji तयार झालेली आहे. सोबत कांदा आणि लिंबूही दिलेला आहे आणि मसाला पावही आहेत. तुम्ही पाहू शकतात की आपली पावभाजी अगदी बाहेर मिळते तशी दिसते आहे. तुम्हीही अशा पद्धतीने Restaurant style pav bhaji घरीच करून बघा, अगदी मस्त होते आणि सगळ्यांना आवडते. तुम्हाला जर ही पावभाजी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.